रामकृष्ण. श्री संतांची या माथा चरणावरी, साष्टांग हे करी दंडवत, साष्टांग हे करी दंडवत. सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके, शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. नवरात्रोत्सव आणि या नवरात्रोत्सवाच्या निमित्तानं चालू असलेली आपली उदो बोला उदो बोला ही चिंतन मालिका, चिंतन मालिका म्हणा, प्रवचन मालिका म्हणा, ही चालू आहे. आणि त्यानिमित्तानं आजचा हा आपला सातवा भाग, नवरात्राची सातवी माळ, उदो बोला उदो बोला भाग सात. गेल्या दोन दिवसापासून आपण चिंतन करतो आहोत हे jogava या अभंगावरती. भारूड प्रकरणातला, मंगळवारच्या अभंगाच्या प्रकरणातलं हे हा अभंग आहे. शांती ब्रह्मनाथ महाराजांचा अभंग आहे. आणि या अभंगाचं दोन चरणाचा अभंग थोडक्यात का होईना, अल्प का होईना, पण चिंतन करण्याचा प्रयत्न केला. मागच्या भागामध्ये चिंतन करत असताना आपण तिसऱ्या चरणामध्ये प्रविष्ट झालो होतो. आता अभंग आपल्याला माहिती आहे, मोठा अभंग आहे, त्यामुळे पूर्ण अभंग सांगणार नाही, पण जी झाली ती दोन कडवे सांगतो आणि तिसरं कडवं जे चालू केलं होतं ते सांगतो. अनादि निर्गुण प्रगटली भवानी, मोहमहिषासुरमर्दना लागुनी, त्रिविध तापाची करावया झाडणी, भक्ता लागी तू पावशी निर्वाणी, आईचा jogava jogava मागीन, द्वैत सारुणी माळ मी घालीन, हाती बोधाचा झेंडा मी घेईन, भेदरहित वारिशी जाईन, आईचा jogava jogava मागीन. ही दोन चरणं झाली होती आणि तिसऱ्या चरणामध्ये आपण प्रवेश केला होता. तिसरं चरण असं आहे, नवविध भक्तीच्या भक्तीच्या नवरात्र, नवविध भक्तीच्या करीन नवरात्र, करुणी पोटी मागेन ज्ञानपुत्र, करुणी पोटी मागेन ज्ञानपुत्र, धरुणी सद्भाव धरीन सद्भाव अंतरीच्या मित्र, दंभ सासऱ्या सांडीन कुपात्रा, आईचा jogava jogava मागेन. हे तिसरं चरण आहे. आणि तिसऱ्या चरणामध्ये चिंतन करत असताना आपण नवविध भक्तीच्या नवरात करीन नवरात्र याचा विचार केला. आणि तो विचार करत असताना नवविध भक्ती म्हणजे काय हे मी आपल्याला सांगितलं.
नवविध भक्तीचं चिंतन करत असताना मी आपल्याला श्लोक सांगितला होता, श्रवणम कीर्तनम विष्णुस्मरणम पादसेवनम अर्चनम वंदनम दास्यम सख्यम आत्मनिवेदनम. नऊ प्रकारच्या भक्ती आपण सांगितल्या, त्याचा आपण थोडाफार विचार सुद्धा केला. नाथराय म्हणतात, हे बघा, हा jogava म्हणजे मागणारी जी जोगती नाही नाथरायाने तुमच्या आमच्या समोर जी उभी केली ना, ती बुद्धिरूपी जोगती नाही. म्हणजे ही jogava मागणारी स्त्री म्हणजे बुद्धी आहे महाराज. नाथराय त्या रूपकातून इथे जातात आणि आई भवानीकडे, आई जगदंबेकडे jogava मागतात, आईचं वर्णन करतात आणि मग सांगतात की आई, या नवरात्रामध्ये नऊ प्रकारच्या भक्ती मी करीन, नवविध भक्तीच्या करीन नवरात्र. कुठल्या नवविध भक्ती आपण बघितल्या, आणि मग या नवविध भक्ती केल्यानंतर मग मात्र मी तुझ्याकडे काहीतरी मागेन. आणि हे मागणं आईकडे आहे महाराज. आईकडे मागत असताना माणसाला संकोच वाटत नाही, आपल्याला माहिती आहे. दुसऱ्याकडे मागताना, हो दुसऱ्याकडे कशाला, आपल्या स्वतःच्या वडिलाकडे मागताना सुद्धा आपल्याला संकोच वाटतो किंवा माणूस थोडासा कचरतो, मागे येतो. परंतु आईकडे मागताना त्याला मात्र काहीही वाटत नाही, कारण ती आई आहे, जननी आहे. आणि आई आपल्याला देणार, आई आपल्याला रागावणार नाही, ही भावना मनामध्ये असते. नाथराय अभंगामधून आईकडे मागतात, जगदंबेकडे मागतात, विठाईकडे मागतात, विठ्ठल माऊलीकडे मागतात की माऊली, माते जगदंबे, मला काहीतरी दे. बरं, मुलगा आईकडे मागतो, आई देते सुद्धा. इथे नाथराय आईकडे मागतात, पण काहीतरी करून मागतात, हे त्याही पेक्षा वेगळं आहे. नाथराय म्हणतात तसंच दे मला असं नाही आई, मी काहीतरी करीन मग मला दे. मग काय कराल नाथराय तुम्ही? नाथराय म्हणतात बुद्धिरूपी ही स्त्री म्हणजे आमची बुद्धी सांगते, देवी मा मी काहीतरी करीन, मग त्या बळावर त्याचं फळ म्हणून मला तू काहीतरी दे. काय मागतात? नवविधा भक्तीच्या करीन नवरात्र, हे तर मी करेल. द्वैत सारून माळ घालेल, हातीबोधाचा झेंडा घेईल, भेदरहित वारीशी जाईल, नवविध भक्तीच्या करीन नवरात्र, आणि याचा परिणाम तेव्हा मी तुला मागतो. काय मागेल?
महाराज म्हणतात नवविध भक्तीच्या करीन नवरात्र आणि करुणे पोटी मागेन ज्ञानपुत्र, करुणे पोटी मागेन ज्ञानपुत्र, नवविध भक्तीच्या करीन नवरात्र, करुणी पोटी मागेन ज्ञानपुत्र. या jogava प्रकरणातून नाथराय म्हणतात, देवी मा मी नवविध भक्ती करेल आणि तुला काहीतरी मागेल आणि मग तुला ते द्यावं लागेल. काय मागेल? करुणी पोटी मागेन ज्ञानपुत्र, मला पुत्र मागेल. अगो का हे मुलगा होऊ दे मुलगी होऊ दे हे मागणं आहे का? संसारामध्ये आम्ही मागतो ना देवीजवळ जाऊन, देवी मा मुलगा होऊ दे मुलगी होऊ दे, आणि मुलगी नको होऊ दे आता यावेळेस, मुलगी जर झाली तर बघ मग पुढच्या वर्षीपासून मी तुझं नवरात्र करणार नाही. जबरदस्तीच आहे. आमचं मागणं असं आहे. पण नाथराय तुम्हीही तेच मागता. तुम्ही काय म्हणता? करुणी पोटी मागे ना ज्ञानपुत्र, पुत्र मागतात. पण नाथरायांचा पुत्र वेगळा आहे महाराज. तुम्ही आम्ही मागतो संसाराच्या साठी पुत्र मागतो. नाथराय संसारामध्ये आम्ही जे पुत्र म्हणतो ते पुत्र मागत नाही, नाथराय मागतात करुणी पोटी मागेन ज्ञानपुत्र. ज्ञानपुत्राची मागणी आहे. आणि ज्ञानपुत्राची मागणी म्हणजे ज्ञान मागतात. हे बघा, ज्ञानाशिवाय काहीही होत नाही. संसारामध्येही ज्ञान पाहिजे, परमार्थामध्येही ज्ञान पाहिजे. आपल्याला माहिती आहे, मी विस्तार करणार नाही. गीतेमध्ये असं म्हटलंय, नाही ज्ञानेन सदृशम पवित्रम मी विद्यते. ज्ञान पाहिजे, प्रत्येकाला ज्ञानाची जरूरत आहे. आणि आम्हाला तर आध्यात्मिक क्षेत्रामध्ये भगवंताला प्राप्त करून घ्यायचं आहे, भगवंताच्या जवळ जायचं आहे, भगवंताच्या समीप जायचं आहे, भगवंताच्या निकट जायचं आहे, भगवंताच्या जवळ जायचं आहे. ज्ञानाशिवाय गत्यंतर नाही. आणि मग ते ज्ञान आम्हाला पाहिजे. कुठलं ज्ञान? ते ज्ञान पाहिजे बरवे जरी म्हणे हाती आणावे, असं ज्ञान आम्हाला पाहिजे. आणि ते ज्ञान प्राप्त करून घेण्यासाठी ते ज्ञान आमच्या पोटामध्ये, ते ज्ञान आमच्या हृदयामध्ये, ते ज्ञान आम्हाला प्राप्त होऊ दे, त्या ज्ञानाचा प्रकाश आमच्यात पडू दे, हे मागणं नाथराय करतात की करुणी पोटी मागे ना ज्ञानपुत्र. काय गोड महाराज, गोड अर्थ आहे. चिंतन करावं महाराज. अभंग आपण बऱ्याचदा म्हणत असतो, नाही समजलं तरी चिंतन करून बघावं. जरुरी नाही अर्थ तोच असेल, असे अनेक शंभर अर्थ निघतील हो, पण आपल्याला भावलेला अर्थही कधी कधी बघावा, खूप आनंद वाटतो. नाथराय म्हणतात, माऊली माते जगदंबे, मी नवविध भक्तीच्या करीन नवरात्रा, त्या बदल्यात तुम्हाला दे. करुणी पोटी मागे ना ज्ञानपुत्र, आणि मला मग ज्ञानपुत्र तुम्हाला दे, ज्ञानपुत्र दे. <clears throat> ज्ञान बऱ्याच वेळा संतांनी ज्ञान मागितलं. उदो बोला उदो बोला सद उदो सद्गुरु माऊलीचा या अभंगामध्ये सुद्धा ज्ञानाचा विषय आला. भक्ती वैराग्य ज्ञान याही, भक्ती वैराग्य ज्ञान याही पूजेली अंबाऊ, भक्ती वैराग्य ज्ञान याही पूजेली अंबाऊ, सद्रूप चिद्रूप पाहुनी प्रसन्न जगदंबाहू, एका जनार्दनी शरण शरण मूळ कदंबाऊ, त्राहे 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 अंबे, त्राहे त्राहे अंबे तुझा दास आहे उभाहू, उदो बोला उदो उदो सद्गुरी मा सद्गुरु माऊलीचा. ज्ञानाशिवाय शक्य नाही मला, ज्ञान पाहिजे. म्हणून नाथराय म्हणतात करुणे पोटी मागेन ज्ञानपुत्र. आणि मग ज्ञानपुत्र दे म्हणजे ज्ञान आम्हाला दे. कुठलं ज्ञान दे? आत्मज्ञान दे, भगवत प्राप्तीचं ज्ञान दे. कारण परमात्म्याविषयीचं ज्ञान, परमात्मा म्हणजेच ज्ञान आहे. हो, परमात्मा एक वस्तू अशी ती ज्ञानास्तव दिशी, ज्ञानाशिवाय देव दिसत नाही ना, म्हणून ते ज्ञान दे. परमात्मा एक वस्तू अशी ती ज्ञानास्तव दिशी, म्हणून ते ज्ञान आम्हाला दे. म्हणजेच करुणी पोटी मागे ना ज्ञानपुत्रा. आणि मग दुसरं पद असं आहे, धरिण सद्भाव अंतरीच्या मित्र, नवविध भक्तीच्या करीन नवरात्र, हद करुणी पोटी मागे न ज्ञानपुत्र, धरिण सद्भाव धरिण सद्भाव अंतरीच्या मित्र, धरिण सद्भाव अंतरीच्या मित्रा. अंतरीच्या मित्राच्या ठिकाणी मग मी सद्भाव धरीन केव्हा? ज्ञानपुत्र मिळाल्यानंतर. अशी गंमत आहे महाराज. नाथराय म्हणतात धरीन सद्भाव अंतरीच्या मित्र, अंतरीच्या मित्राशी मी सद्भाव धरील, अंतरीच्या मित्रावर मी भाव ठेवील, सद्भाव ठेवील. आता अंतरीचा मित्र कोण आहे? अंतरीचा मित्र म्हणजे आत्मा, आत्मा म्हणजे परमात्मा, परमात्मा म्हणजे राम, राम म्हणजे कृष्ण, कृष्ण म्हणजे विठ्ठल, विठ्ठल म्हणजे विठाई, विठाई म्हणजे जगदंबा, जगदंबा म्हणजे भवानी. काय सांगू आता? याला म्हणायचं अंतरीचा मित्र. माझ्या अंतरामध्ये जो आहे तो मित्र, त्याच्याशी मी धरीन सद्भाव अंतरीच्या मित्रा. आता अंतरामध्ये हृदयामध्ये कोण आहे? माऊलींचं वर्णन आलं की नाही? माऊलींनी वर्णन केलं की नाही ज्ञानेश्वरीमध्ये? ऐसा हृदयामध्ये मी रामू, असदा सर्व सुखाचा रामू. हृदयामध्ये भगवंत आहे. आणि मग जो हृदयामध्ये आहे, जो अंतःकरणामध्ये आहे, जो चित्तामध्ये आहे, जो अंतःकरणामध्ये आहे. महाराज म्हणतात धरीन सद्भाव अंतरीच्या मित्रा, म्हणजे अंतःकरणामध्ये जो आहे ना तो माझा मित्र आहे, तो माझा सद्गुरू आहे, तो माझा देव आहे, त्याच्या ठिकाणी मी सद्भाव धरेल, तो माझा गुरु आहे. उदो बोला उदो बोला उदो सद्गुरु माऊलीचा हो. सद्गुरु माऊली सुद्धा देवीच आहे महाराज, आणि ते चित्तात आहे. माऊली ज्ञानोबाराय म्हणतात ना, काय ते उभी आहे ना आपली, हृदयी सद्गुरु माझा हृदयी सद्गुरु जेणे तारिलो हा संसार पुरु. माझा हृदयी सद्गुरु, माझ्या हृदयामध्ये सद्गुरु, माझ्या हृदयात त्यांनी वास्तव्य करावं, ते माझ्या हृदयात आहे, माझ्या अंतरात आहे, अंतरात माझ्या राम आहे, अंतरात माझ्या देवी आहे. म्हणून धरीन सद्भाव अंतरीच्या मित्रा, अंतरीच्या मित्राशी मी सद्भाव दे, सद्भाव धरला पाहिजे महाराज. बऱ्याचदा भाव असतो पण तो टिकत नाही. आज इथे भाव आहे, उद्या तिथे नाही. भाव हा चंचल असावा का? नाही नाही, तो भाव हा सद्भाव असावा. आणि महाराजांचं एक प्रमाण आहे बघा, सद्भाव ठेवला पाहिजे कुणाच्या ठिकाणी, संतांच्या ठिकाणी, देवाच्या ठिकाणी, सर्वांच्या ठिकाणी सद्भाव ठेवला पाहिजे. संतांच्या ठिकाणी सद्भाव ठेवला तर देवदेवी आपोआप मिळते. एक प्रमाण आहे सांगतो, संतापाई माता ठेविता सद्भावे, तेने भेटे देव आपे आप. हा तेने भेटे देव आपे आप. मी कशासाठी सांगतो लक्षात आलं का? सद्भाव jogava या प्रकरणामध्ये नाथराय असं म्हणतात, धरीन सद्भाव अंतरीच्या मित्रा, अंतरीच्या मित्रावरती आम्हाला सद्भाव ठेवावा लागेल. आमची भावना सत वासना आम्हाला ठेवावी लागेल, सद्भावना ठेवावी लागेल. आणि ते सद्भावना केव्हा होईल? ज्ञानपुत्र जर आला, ज्ञान प्राप्त झाला. ज्ञान प्राप्त केव्हा होईल? नवविधा भक्तीच्या करीन नवरात्र, नवविध भक्तीच्या करीन नवरात्र. आणि मग नवविध भक्तीच्या नवरात्रा केल्या की मग काय होईल? करुणी पोटी मागेन ज्ञानपुत्र. आणि मग परिणाम धरीन सद्भाव अंतरीच्या मित्रा. आणि मग एवढ्या वेळेस नाही हो, आणखी पुढे आहे ना, दंभ सासरा सांडीन को पात्रा, दंभ सासरा सांडीन को पात्रा, आईचा jogava jogava मागेन, आईचा jogava jogava मागेन, दंभ सासऱ्या सांडीन कुपात्रा. आणि मग दंभ नावाचा जो सासरा आहे त्याला मी त्याचा त्याग करीन, त्याला टाकून देईल. काही ठिकाणी दंभ सासऱ्या असा प्रयोग आला म्हणजे असं प्रमाण आहे, आणि काही मालिकांमध्ये दंभ संसारा सांडीन कुपात्रा असं, दोन्ही ठीकच आहे, काही प्रॉब्लेम नाही.
दंभ नावाचा जो सासरा आहे महाराज त्याला मी टाकून देईल, त्याचा त्याग करेल असा अर्थ आहे. दंभ म्हणजे काय? दंभ म्हणजे आत वेगळं आणि वर वेगळं दाखवणं. जसं तो बगळा नदीच्या काठी बस बसतो, एक पाय ठेवतो आणि एक पाय वर ठेवतो, एका पायावर उभा असतो बगळा नदीच्या काठी, डोळे लावून घेतो. माशांना असं वाटतं अरे बापरे पांढरा शुभ्र साधू आला, कारण त्याने डोळे लावलेले असते. आणि मग त्याच्या पायाजवळ ते मासे जातात. जसा पायाजवळ मासा आला की बगळा चोच मारतो आणि माशाला गिळतो. काय म्हणायचं, वरून साधूबरा दाखवला आणि जवळ आला का गिळून का गिळंकृत केलं. तुकोबारायांचं प्रमाण सांगतो म्हणजे लक्षात येईल. तुकोबाराय म्हणतात अरे बाबा वरून एक वेगळं दाखवता, आतून वेगळं दाखवता, कशाला? आपल्या मुक्ताबाईंनी ताटीच्या अभंगामध्ये माऊली ज्ञानोबारायांना ज्या वेळेला सांगितलं की माऊली ताटी उघडा, ते जे ताटीचे अभंग आहेत ना त्यात आलाय बघा. वरी भगवा झाला नामे अंतरी वश केला कामे, त्याला म्हणू नये साधू, त्याला म्हणू नये साधू. वरून भगवे कपडे आणि आतमध्ये काम आहे महाराज. म्हणजे वर दाखवायचं वेगळं, आत वेगळं, त्याला दंभ असं म्हणतात. आणि मग अशी दंभाची भक्ती कामाची नाही. तुकोबाराय म्हणतात ना, दंभे करू भक्ती सोंग दाऊ जना, दंभे करू भक्ती सोंग दाऊ जना, अंतरी भावना वेगळ्याची, अंतरी भावना वेगळ्याची, दंभे करू भक्ती सोंग दाऊ जना. दंभानं भक्ती करायची आणि जनतेला सोंग दाखवायचं, हा दंभ कामाचा नाही. म्हणून नाथराय म्हणतात दंभ सासऱ्या सांडीन कुपात्रा. म्हणजे पुन्हा एकदा थोडंसं चिंतन करा. नवविध भक्तीच्या करीन नवरात्र, मी नवरात्रामध्ये नवविध भक्ती करेल. नवविध भक्ती कोणती आपण बघितली, त्या त्याचं फळ म्हणून त्याची त्या भक्तीची सेवा केली म्हणून मी तुझ्याकडे मागण्यासाठी काहीतरी पात्र होईल ना, का तसंच मागायचं, करणं काहीच नाही आणि मागायचं असं होते का? अहो काहीतरी करून दाखवावं लागेल तेव्हा मागाल की नाही. आणि मग करायचं काय, पात्रता काय आपली? आपली पात्रता आपण नवविध भक्तीच्या नवरात्र केलं, नवविध भक्ती केली आणि मग मागायचं. करीन पोटी मागेन ज्ञानपुत्रा. ज्ञान मागितलं आणि ज्ञान मागितल्यानंतर ज्ञान मागितल्यावर काय केलं, अंतरामध्ये सद्भाव धरला. धरीना सद्भाव अंतरीच्या मित्रा. अंतरीचा जो मित्र आहे म्हणजे जो परमात्मा आहे, जो श्रीराम आहे, त्याच्यावरती मी विश्वास ठेवील, सद्भाव ठेवील, श्रद्धा ठेवील. श्रद्धा लभते ज्ञानम.
तत्पर संयतेंद्रिया ज्ञानम लब्धाम पराम शांती. मी त्याच्यावर विश्वास ठेवून त्याला सद्भावान सद्भाव ठेवील आणि हे करत असताना दंभ सोडून देईन. महाराज, दंभ सोडणं खूप महत्वाचं आहे. नाथराय म्हणतात ना, दंभ सासऱ्या सांडीन कूपात. सांडीन म्हणजे त्याग करील आणि या दंभाचा त्याग करील. जे आतमध्ये आहे तेच बाहेर आहे. भगवंताच्या भक्तीच्या संबंधाने नक्कीच जे आत आहे तेच बाहेर आलं पाहिजे. महाराज, बाहेर वेगळं दाखवायचं, बाहेर दाखवायचं आम्ही खूप मोठे भक्त आहोत, मोठा टिळा लावायचा, मोठी टपोरी माळ घालायची, जोरजोराने हरिपाठ करायचा आणि आतमध्ये अंतरी भावना वेगळ्याची, अंतरी भावना वेगळ्याची. म्हणून अशी दंभाची भक्ती कामाची नाही. म्हणून दंभ सोडला गेला पाहिजे. आणि नाथराय jogava मागताना देवीजवळ कबूल करता, देवी मा दंभ सासऱ्या सांडी नको पात्राऊ, दंभ सासऱ्या सांडी नको पात्राऊ, आईचा jogava jogava मागेन, आईचा jogava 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 मागेन. आई, मी तुझा jogava मागतोय, तुझ्यासमोर jogava मागतोय, मी हे सर्व करीन पण तुम्हाला jogava दे. काय jogava दे? आपण बघितलं, मी काय करीन ते बघितलं, आपली स्टेप सांगितली, आपला टप्पा सांगितला. नवविध भक्ती करीन, ज्ञानपुत्र मागतो, ज्ञानपुत्र दे, अंतरेच्या मित्रावर सद्भाव ठेवील, दंभ सासऱ्याचा त्याग करील आणि मग खऱ्या अर्थाने मी jogava मागायच्या लायकीचा होईल. आणि तसाच jogava मी तुला मागतोय की हे माझ्याकडून करून घे, हाच jogava मला दे, मला दुसरं काही नको. अशा प्रकारचा jogava नाथरायांनी या अभंगातून मागितला. अनादि निर्गुण प्रकटली भवानी या अभंगातील हे तिसरं चरण आज आपण इथे संपवतो आहोत. कुठली कुठले आपला माळ चालू आहे? सातवी माळ. सातव्या माळीचं चिंतन आणि त्यात या अभंगातील तिसरं चरण आज संपूया. पुढच्या भागामध्ये आपण चौथं, पाचवं आणि सहावं तीन चरण राहिले आणि मला वाटते पुढचे तीन दिवस, दोन दिवस आपण त्यावर चिंतन करू. आज आपण झालेली ही जोगव्याची सेवा इथेच थांबू, देवी जगदंबेच्या चरणी अर्पण करू. पुन्हा भेटूया पुढच्या भागामध्ये उदो बोला उदो बोला भाग आठ मध्ये. तोपर्यंत सर्वांना रामकृष्णानी आई भवानीचा एकदा उदोपकार करू. उदो बोला उदो बोला अंबाबाई माऊलीचा हो, उदो बोला उदो बोला विठाबाई माऊलीचा हो, उदो बोला उदो बोला कृष्णाबाई माऊलीचा हो, उदो बोला उदो बोला सद्गुरु माऊलीचा हो. नाही का? सर्वांचा उदोपकार, सर्वांचा उदोपकार. पुन्हा भेटूया पुढच्या भागामध्ये. तोपर्यंत सर्वांना रामकृष्ण ज्ञानी पुंडलिक वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम दत्तात्रय जनार्दन श्री एकनाथ माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. शांती ब्रह्म श्री संत एकनाथ महाराज की जय.